दल्ली कवे मरी आणि कवे अंग म्हणा दागिना काढू. कोण कोणता कार्यकर्ता? क्या बात है ववा, बरोबर. पोरी नाही ववा ववा ववा. पोरीना जमाना चालना घ्या. दल्ली मारल्यानंतर सगळ्यात पहिला डल्ला कोण महाराज? ववा. ज्या ववा दल्ली जिवंतपणी खावाला विचारते नाही, पिया पियावाली विचारते नाही, त्या ववा दल्ली मारल्यानंतर आशा रडते, आशा रडते. कशा रडते? रडीचा काढू का तुमले? आपले ते की जमत बरं बाय प्रॅक्टिकल माय कीर्तन म्हणजे नवीन पोरीचं काम पडी दल्ली नंतर कसं रडणं पडत नका तुम्ही. दल्ली दल्लीला असं आळवं टाकतं, मोठी होता थांदडी, दाखली बाबा थांदडी, अशी बगल हात घालस, गालवर हात ठेवस आणि सुरुवात करस. वामनी पिकायचीच कस काय गई गई वामनी वामनी हो मायमणी भजा खाद्या तो कुल्लाया खाद्या तरी भंडाराना भात खायसन कस काय उचकी आया म्हणे आत्या. तुम्ही हसील आणि चहा पियस. मग लगेच मोठी होऊ दाखली होऊली तर त्यांनी रिप्लाय देस. वा म्हणे आत्या बाई धाकली इतल्या गप्पा नको हाणू व दल्लील्या पुरी बोलत्या बेरटवम. त्या यवाना पहिले दल्लीना कान म्हण नाक म्हण बोट म्हण गया म्हण पिव्य दव्य बटा काढले म्हणी आत्या. हा हा हा. काय ठेवर याले याला संताचं प्रमाण सांगतो, पुरावा. सासूसाठी रडे सून सासूसाठी रडे सून, भावांतरीचा बन भिन्न. हे संतांचं निरीक्षण आहे. म्हणून तुम्हाला जिवंतपणे सावध करतो माय. बट तुम नाम म्हणा दागिना ववास का लेवा शेत. म्हणून जिवंतपणी चांगला लोक दान करता ना तर करी टाका. तसं माले करत तरी मी म्हणावं नाही. विठाल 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 विठाल.
लावणी नशिबा तू हात लावणी नशिबाला तू रणशील ढाई ढाई हो या या संसारा पायी, संसारा पायी, हा संसारा पायी. तू म्हणशील बायका पोर हे तुझे मागती चोर, तू म्हणशील बायका पोर हे तुझे मागती चोर. तू मेल्यावर तुझ्या डोक्यावर फोडतील हे खापर, या या संसारा पायी, संसारा पायी, तू संसार केला घाई घाई तुझ्या अंगाची झाली लाई लाई, संसार केला घाई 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 संसार केला घाई तुझ्या अंगाची झाली लाई लाई. आयुष्य गेले हातपाय थकले मुखी राम राम नाही, हो या संसारा पायी. म्हणे तुकड्या गोडे हत्ती एका क्षणात होईल माती हो. संसार केला म्हणे तुकड्या गोडे हत्ती एका क्षणात होईल माती. हो रावण मेला लंका जळाली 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 रे, रावण मेला लंका जळाली तशीच होईन तुझी गती. क्या किया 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 रे, तूने जीवन गमा लिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो अमृत छोड़ के पीता है शराब रे. अमृत छोड़ के पीता है शराब रे. ओ ओ ओ आ हो आ ओ आ आ आ हो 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 आ हो आ. जय हो. हरी बोल. जय हो. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण ओ मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, तुटतील धागे दोरे. बान्या मायेचा बाजारा, बान्या मायेचा बाजारा, या या संसारा पायी, या या संसारा पायी. हो गे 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 हरिनाम गे, माया सारी सोडून दे. घे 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 गे हरिनाम गे, माया सारी सोडून दे. गे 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 हरिनाम गे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम गे, घे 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 हरिनाम गे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू नाही नाही या संसारा पायी, या संसारा पायी.
हात लावून नशिबाला तू रडशील ढाई ढाई या या संसारापायी. मग या संसारात मागणं सोडा महाराज, फक्त देव मागायला शिका. संसार माझं म्हणण्यापेक्षा देव माझं म्हणायला शिका. देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा, मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा आणि मी देवाचा हे म्हणा शिका महाराज. पण देव माझा मी देवाचा फक्त संतांनी म्हणावं. तुम्ही आम्ही काय म्हणावं माहितीये का? कोंबडं माझं माझं माझं, बकरं माझं माझं माझं, टोणग माझं माझं माझं, मसळ माझं माझं माझं, बंगला माझा माझा, गाडी माझी माझी, माडी माडी माझी माझी, बायको माझी माझी, आज तुझी रे भाऊ. आयुष्य याच्यात गेलं. संसार माझं म्हणण्यापेक्षा देव माझं म्हणायला शिका. तुकोबाराने तेच मागितलं. हा फलकट संसार हा मिथ्ये, हा खोटा आहे, याच्या नादी लागून उपयोग नाही, हा दुःखाला कारणीभूत ठरतो. म्हणून देवा तुला दान द्यायचे, तुझा विसरण, तुझा विसर होणार नाही, हेच आम्हाला दान दे. म्हणून आयुष्यामध्ये दान मागावं, ही देवाच्या संबंधाने मागावं. दान अनेक पद्धतीचे सांगितले, परंतु देवाचं मागणं हे दान मोठं आहे. अनेक दानाचे प्रकार, रक्तदान सांगितलं आहे की नाही, रक्तदान, कन्यादान हे सुद्धा श्रेष्ठ दान सांगितलं. त्यात अजून मतदान सगळ्यात महाश्रेष्ठ दान. ओ मतदान हे महत्वाचे दान आपण बजावले पाहिजे, हे पुण्याला कारणीभूत ठरतात. आणि मग भगवंताकडून दान मागितलं, तुझा विसर न व्हावा. बरं ठीक आहे देवा, मग तू आम्हाला प्राप्त झाला ना, तू जर आम्हाला मिळालास ना, तर आम्ही तुझी भक्ती कशी करू? एक निष्ठेने, एक श्रद्धेने. कसं? अभंगाच्या दुसऱ्या चरणात मागतो.
गुण गाईनावडी, गुण गाईनावडी, गुण गाईनावडी, गुण गाईनावडी,
गुण गाईनावडी, गुण गाईनावडी, गुण गाईनावडी,
गुण गाईनावडी,
गुणगाई नावडी हेची माझी सर्व जोडी. देवा तू आम्हाला प्राप्त झालास ना, मग मग तू प्राप्त झाल्यानंतर तुझं महत्व हे आमच्या जीवनामध्ये वाढेल. एखादी गोष्ट जर आपल्यामध्ये आपल्याला आवडती गोष्ट जर आपल्याला प्राप्त झाली तर तुम्ही आम्ही उत्साहाने आवडीने तिचं वर्णन करतो की नाही? समजा एखाद्या मुलीला तिचा आवडता नवरा जर भेटला तर तिचं गुणगान गाते की नाही? समजा एखादी सासूले आवडता जवळ भेटणार, हा तो नक्की नाक नागर आहे ना, पण नाही माय म्हणा जवळ ना सव्वा लाख महिना पगार कमावसो माय, गुण गाई ना आवडी. हा रोज त्याले महाराज संध्याकाळी जागा जागा लागत मोठी टिंगटॉंग करी यानंतर आहे की नाही? आवडता जवळ भेटला त्याचं गुणगान गाते, तो कसा का असेना महाराज, आहे की नाही? आवडता नवरा मिळाला तर बायको नवऱ्याचं गुणगान गाते, आवडीने गाते, बरोबर की नाही? मग देव हा आपला आवडता आहे, मग देव प्राप्त झाल्यानंतर त्याचे गुणगान गायले पाहिजे ना. देवाचं गुणगान आवडीने गावं. साधा भाऊ माहेर ना, माहेर म्हणजे सासरी आलेली एखादी लेक, भाऊ कसा बी राहना तरी गुणगान गास की नाही? सासरले नुसतं माहेर न पुत्र होणं तरी बाई भावच्या जास्त महाराज आहे व मन माहेर न पुत्र होणं व मन माहेर न पुत्र होणं मन माहेर न पुत्र होणं, आहे की नाही? माहेरचं इतकं गोड लागतं महाराज. भाऊ कसा का असे ना कौतुक करेल, नवरा कितला का हुशार राहीना पण अजिबात नवरा कितला का हुशार आहे ना? नाही हो, आमनासले समजत नाही हो माय, आमनासले डोकंच नाही हो मा. बघा तुम्ही नवरा कितला का हुशार आहे ना, यांना काय कळत काय सांगू माय, आमनासले खावं ते ना तेल लाव डोका न याला का डोकंच नाही हो माय. नवरा कितला बी बाहेर आहे ना तरी कौतुक नाही, पण भाऊ ना हा भाऊ यांनी टोपी त्या डोकावर, त्या टोपी या डोकावर. एक दिन असं पूर्वी ना काळ असं जात माहिती ना, गट्या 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 सुरत येत पूर्वी आहे की नाही. मग असं गट्यावरती गाणं म्हणायचे माहेरचं, आणि माहेरच्या माहेरचं कौतुक करायचे. मग असं हिने सुरुवात करत, हम्म हो माझ्या भावाच्या बंगल्या विठ्ठल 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 विठ्ठल. मग ही म्हणते माझ्या भावाच्या बंगल्याला सोन्याचं कुलूप, गुरु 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 गुरु, माझ्या भावाच्या बंगल्याला गो बाई बाई सोन्याचं कुलूप, गुरु गुरु गुरु. आणि मग लगेच बाजून म्हणतो माय कठीण भाऊ ना सोनाना बंगला शिवा माय माय हो बंगलाले सोनानं कुलूप शे माय, कितला मोठा होईना भाऊ, कितला श्रीमंत होईना भाऊ. लगेच बाजून बटी म्हणत तर काय नाही शेव तिना भाऊ कसला शे काय शे, मन पहिले तर ठेच होत मला माहिती आहे, मी तर ते फार कधी केले सनाडीवरून मला माहिती तीन भावना कशीची, म्हण कशीची तीन भावना, काय सोना बिना बंगला नाही, सोना बिना कुलूप नाही. म्हणजे काय शे म्हणे ना भाऊ यांना टोकावर टोपी त्यांना डोकावर, त्यांना डोकावर टोपी यांना डोकावर, असं करी करी सण कर्ज बाजारी यायचे म्हणे. आणि आमना गावमा एक सावकार आहे म्हणे, त्या सावकार पाणी कर्ज लिहिले म्हणे, आणि मग एक यांनी काही कर्ज फेड नाही म्हणे, मग त्या सावकारनी यांना बंगलाला कुलूप लाई दिलं म्हणे, आणि त्या सावकाराचं नाव सोन्यासी. मना सोन्या मना भाऊ ना बंगला ले माय सोन्यानं कुलूप. कोणता सोना? सोनानं कुलूप नाही, सोन्या नावानं सावकारनी कुलूप लाई दिली. या नागून गाड्या पण आता अरे भाऊ कसा का ना, पण कसं वडी ताळी आथैन तथैन भाऊ न कौतुक. मग जर आवडत्या व्यक्तीचं जर एवढं तुम्ही कौतुक वडी ताळी करत, मग माझा विश्वाचा परमात्मा या विश्वाची निर्मिती करणारा त्याचं गुणगान कसं गायलं पाहिजे? गायलं पाहिजे. कारण का किती गोड गोड तुझे नाव माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला री, किती गोड गोड तुझे नाव. भगवंताचं नाम स्मरण एवढं गोड आहे महाराज. हम्म, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझी देवा, मन माझे केशवा, कावणी गे कावणी गे कावणी गे, सांग पंढरी राया काय करूया सी काय करूया. एवढं भगवंताचं नामस्मरण गोड आहे, पण त्याची गोडी लागली पाहिजे.